तर नमस्कार मित्रांनो, बघू शकताय मी आले आता आज भूममध्ये, माझ्या कामानिमित्त आले होते. तर आता सगळं काही बोलता येत नाही मला इथं. तर हे बघू शकताय, आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि मला बस काही भेटत नाहीये. दादा किती परेशान झालाय. दादा अंगठा काढ. तर ही बस कोणती ती विचारते. ओ भैया, ओ ओ हॅलो,
काय झालं?
कुठे चालली बस?
तुळजापूर तुळजापूर.
येरमाळ्याला जाते.
हा, जाते जाते बाई, जाते जाते. चट जाते.
ए चल दादा, येरमाळ्याला जाते ना.
ए बाबा, तुला पिशवी
एवढी गर्दी पडली बसमध्ये बसायला. माझ्या मागं चल, अंगठा घाल मग तोंडात.
ए थांबा इथे, इकडे आली. आजी ते आजी ते.
चला की. मित्रांनो, आता आम्ही भूमवरनं चाललो उस्मानाबादला. सकाळपासून, सॉरी, भूमवरनं चाललो येरमाळ्याला. तर सकाळपासून व्हिडिओ घ्यायचा होता पण घेणं झालं नाही, तर खूप उशीर झाला. इथं सहा साडेसहा वाजलेत. आता कसं जावं हा प्रश्न पडलाय आम्हाला. त्या नासक्यानं आम्हाला कागद जर दिला असता तर आमची एवढी बेजारी झाली नसती, पण त्यांना एक कागद दिला नाही म्हणून माझी एवढी परेशानी. सकाळपासून जेवण पण केलेलं नाही आणि फार महाग बसलो आम्ही. हे दादा इकडं बसलाय. हे बघा, हे येरमाळ्याचं बस स्टँड आहे. आता वाजले संध्याकाळचे सात. आता आम्ही येरमाळ्यात आहे. संघर्ष खूप वाईट आहे बरं का माझ्या आयुष्यामध्ये. आता एवढ्या उशिरा इथून आता कळंबला जायचंय आणि कळंबहून अंबाजोगाईकडे जायचंय. म्हणजे किती कष्ट आहे जीवाला. सकाळपासून जेवण नाही, काय नाही. आता थोडंफार आम्ही खाल्लं. हे बघा, लेकरू पण कसं गारटून गेलंय, येड्यावणी करायला लागले नुसतं. त्याला सोबत आणाय नव्हतं पाहिजे, पण आणलं. तर सगळे मला नावं ठेवणाऱ्या लोकांना मला एक सांगायचंय की खरंच माझ्या आयुष्यात खूप मोठा संघर्ष आहे. ह्या लेकरात बघा, ह्या लेकरात इकडे बघ रे, काय केलं ह्या लेकरानं. हम्म त्यांचा एक कागद दिला नाही ना त्या नासक्यानं. आज आमचे हे हाल त्याच्यामुळे झालेत, फक्त तीच कारणीभूत आहे त्याला. मज्जा वाटत असेल ना तुला? तुझा पूर्ण तुझे आता तुला काय करायचंय ती कर, मी विषय सोडून दिले. पण मला तुझी आता पूर्ण कुंडली मला युट्यूबला मांडायची, ठीक आहे? उद्या काय बेजारी व्हायची ह्या लेकरासाठी. तर मित्रांनो बघा आता कसे कसे हाल होते जाऊस तर.
पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता वाजले संध्याकाळचे सात, तर अजून पण गाडी आलेली नाही.
हा, सात वाजले. बोला आईला का
सात वाजून गेले. तर हे दादा अंगठा हा
नऊ वाजता तर जाता का कळंबमध्ये? नऊ वाजता तर जाता कळंबमध्ये?
नऊ वाजते ना आपल्याला जायला
हा, नऊला गाडी असते लास्ट.
इथून का
हम्म.
गाडी?
कळंबमधून कळंबमधून
कळंब मधून केजला होय.
हो.
तुम्हाला हाय पण आम्हाला अवघड आहे. आता कोणती आली? इकडून आली. तर हे बघू शकताय, अजून तर गाडी आली नाही. दादाला थंडी वाजते, स्वेटर आणलं नाही त्यानं. तर हे बघा, ह्याला बांधलंय असं मी कार्प, बघू शकताय. दादा थंड वाजायली, हे असं वरी सार कानाला बांधा, तोंडात काड्या घालू नको. हे लेकरू गेलंय घाबरून. हे बघू शकताय, खूप परेशानी होईल. हे बघा दादू, वरी सारती गार लागायले.
हा, मग तिथं आजची गाडी गावकाळी पण तिथून गाडी लागावी लागते या.
मित्रांनो बघू शकताय, आता पण आम्ही इथंच आहेत. आता वाजले संध्याकाळचे साडेसात, अजून पण गाडी आलेली नाही. आणि असा दादा हे नाही का डोक्यात सोडून टाकतोय बघा.
किट्टू बांधलाय.
नीट बांध रे, थंडी वाजते. कसं जावं लागन आपल्याला हा प्रश्न पडलाय.
नाही जर पिटली तर इथंच कुठं करायचं मग कामच.
हे मागा कसं बांधलं होतं तसं बांध बरं.
असं बांधलं होतं.
तुला थंडी वाजायली म्हणून दिलंय ती.
असं बांधलं, असं बांधलं होतं.
तर मित्रांनो, त्या लोकांनी म्हणजे नाही का मुळातूनच त्यांना मला नांदवायचं नव्हतं. जर माझी काही चूक नसती समजा, तर माझी काही चूक असती तर ह्या माणसाने मला डॉक्युमेंट्स दिले असते लेकरांसाठी. ठीक आहे, मी त्याची नाही पण लेकरं तर त्याचे होते ना. ह्याचा तर विचार करायला पाहिजे होता का नव्हता सांगा तुम्ही. त्या नराधमामुळं हा ही वेळ आमच्यावर आली. हरामखोरनं आम्हाला कुत्र्यागत मारून हाणून घराबाहेर काढलं सगळ्यांनी मिळून. काय भेटलं ह्यांना? आणि आता नाही कागद देऊन काय भेटलं? माझ्या परीनं तर मी काढला, पोरांचे ॲडमिशन केले. हे काय टाईम आहे काय इथं थांबायचा? किती टाईम झाला विचार करा. साडेसात येरमाळ्याला वाजले. तिथून आम्हाला दीडशे किलोमीटर जायचं ना. आमच्या इकडं गाडी पण नाही आहे आता जायला. किती अवघड गोष्टी होऊन बसल्यात सगळ्या.
पोरग सोरग असते तर वेगळी गोष्ट होती, पण आहे लेडीज, वय आहे सत्तावीस वर्ष आणि एवढ्या सगळ्या वयामध्ये एवढे सगळे भोग भोगणं म्हणजे जोक नाही आहे. एकटी बाई जेव्हा संघर्ष करते तेव्हा काय वेदना होत्यात ना ते तिलाच कळतंय, कुणालाही कळत नाहीये. आम्ही बसमध्ये बसलेलो आहेत आणि आमची अशी परेशानी आहे, बघू शकताय. एवढी मोठी गर्दी झाली, शेवटी उभारूनच जायची वेळ आली. आणि दादा इथं उभारलाय अंगठा चोखत बघा, बघू शकताय गर्दी. आता असंच उभारून कळंबपर्यंत जावं लागणार आहे आम्हाला. मित्रांनो आता बघू शकताय, हे बघा दादाला स्वेटर दिलंय घालायला आणि मी स्टॉल पांघरलाय. दादाला लई थंडी वाजत होती. आणि आता कळंबमधून आम्ही चाललो माळेगावपर्यंत पिकअपमध्ये. आता वाजले संध्याकाळचे साडेआठ. तर इतका उशीर झालाय आम्हाला, एवढी बेजारी झाली आमची, बघू शकताय. अशी वेळ खरंच कोणावर नाही यायला पाहिजे बरं का. ही स्ट्रगल काय एवढं सोपं नाहीये आम्हाला. नुसतं हे बघा तोंड कसे झालेत, हे बघा दादलं माझं कसं उभारलंय. मित्रांनो बघू शकताय आता आम्ही माळेगावमध्ये उतरलेलो आहेत आणि खूप थंडी वाजत आहे म्हणून आम्ही घेतलेला आहे चहा. तर या तुम्ही पण चहा घ्यायला, तर गरमागरम चहा घे दादा, पोळल दमाने पे. तर आता वाजले संध्याकाळचे नऊ, इथपर्यंत येऊस तर. आणि आज खर्च झाला एक हजार रुपये. तर मित्रांनो कसं असतं ना, एकट्या बाईच्या आयुष्यामध्ये एवढा संघर्ष म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. आता बरेच जण मला कमेंट टाकतात की तोच विषय घेते, पण आता तर मी हाच विषय परत घेणार आहे आणि हाच विषय तुम्हाला सांगणार आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे बरं का. कारण बघा ना, आता पोरांचं कास्ट काढायला मी त्याचं कास्ट मागितलं, ठीक आहे, द्यायचं नसेल तर तुझे डॉक्युमेंट्स दे, मी काढून घेते, ते पण नाही दिले. माझ्या वकिलाला मी बोलायला लावलं, चांगल्या चांगल्या व्यक्तींना, गावातल्या सरपंचांना वगैरे बोलायला लावलं, सगळ्यांना हो म्हणला, जसं की त्यांना खरंच वाटावं आणि वाटावं की नाही पोरांची किती ह्याला गरज आहे, किती ह्याला काळजी आहे, म्हणून त्यानं हो हो म्हणला आणि सगळ्याचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये टाकले. आज होता तिथं काळ्या तोंडाचा घेऊन.
डोसक्याला टक्कल पडल्याला घेऊन होता तिथं. ताजा बॉम्ब सुटलाय, त्याला काय टेन्शन आहे नाही का? बायकोचं टेन्शन आहे का मुलांचं टेन्शन आहे? हे बघा लेकरू एवढं एवढं आहे, काळजी करते माझी मरणाची. त्याच्या जीवापेक्षा माझी काळजी करायला ती मरणाची. शेवटी माझ्या आयुष्यावर च्या वळणावर हेच लेकरं माझ्या पायावर पाय देऊन उभे राहतील ह्याची मला खात्री. त्यामुळे जोपर्यंत मा मी जिवंत आहे तोपर्यंत हारणार नाही. मी ह्या लेकरांसाठी उभी राहणार आहे, जशी की आज आहे. आता साडेनऊ वाजलेत. आम्ही हे बघा कुठे हे बसायसारखं स्थान आहे आम्हाला नाही ना. माझं लग्न दोन हजार चौदाला झालं, अरेंज मॅरेज आहे माझं. पण अशी दुर्घटना घडलेली माझ्या आयुष्यामध्ये की माझं लग्न झालं की दहा पंधरा दिवसाला माझ्या सासऱ्याचा पाय मोडलाय, ती पण मला न्यायला आल्यावर. त्यामुळं मला अपशगुनी ठरवून अपशगुनी ठरवून मला नाही नांदवायचा विचार केला होता आणि मला घटस्फोट मागण्यासाठी खूप शारीरिक आणि मानसिक छळ द्यायला सुरुवात केली होती. आणि शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून मी नांदायचं सोडून दिलं होतं. पण माझ्या आईवडिलांनी मला सल्ला दिला होता की पुष्पा, तू तिथंच राहा आणि मुलं होऊ दे, मुलं झाल्याच्या नंतर तुझं चांगलं होईल आणि तुला ते ॲक्सेप्ट करतील. ह्या भ्रमामध्ये आम्ही राहिलोत आणि मी परत नांदायला गेली. खूप त्रास काढला, खूप त्रास काढला मी, खूप त्रास. त्यांच्यापासून माझा काही फायदा झाला नाही. त्यांच्या थोड्या त्या चार प्रॉपर्टीचा, चार जनावराचा, चार शेळ्याचा मला काही उपयोग झाला नाही. माझ्या आयुष्याचं शेवटी माती झाली, माती. रडायला येते कधी कधी, रडायला. इतकं माझं आयुष्य वाईट आहे. तुम्हाला काय माहिती, तुम्ही फक्त बोलून जाताय. माझ्या लग्नाला माझ्या लग्नाच्या आधी माझं जीवन एकदम छान होतं आणि लग्नानंतर का असं वाटते की नरक झालं, असं वाटते की कुठंतरी जाऊन आत्महत्या करावी. इतका वैताग आलाय. पण ह्या मु ह्याचं कसं होईल, ह्या लेकरांचं कसं होईल म्हणून आयुष्य काढते मी. मी जर माझ्या लेकरांचं कास्ट सर्टिफिकेट वगैरे काही काढू शकले नाही ना, तर माझे लेकरं कुणाला विचारणार, कुठं जाणार? त्यांना उद्या नोकरी लागली, उद्या शिकले तर ते कुणाला विचारणार की आमचं कास्ट नाही, आम्ही एवढे लहानाचे मोठे झालो. ठीक आहे, माझं काही बरं वाईट झालं तर उद्या माझं नाव घेतील की आमच्या मम्मीनं झटून झटून ते कास्ट काढलं आमच्यासाठी ना आम्हाला ठेवलं. हे टायमिंग बसायचा नाही. माझा नवरा चांगला असता तर अशी वेळ माझ्यावर आली नसती कदाचित, जे आज माझ्यावर वेळ आहे.
आणि यूट्यूबचे सगळे पैसे ह्या खर्चामध्ये लावलेत मी. आता पोरांना अजून कपडे घ्यायचे, सामान घ्यायचे. लेकरं माझे हॉस्टेलला टाकलेत मी. हे लेकरं हॉस्टेलला राहण्यासारखे नाहीत पण टाकलेत. खूप वाईट वाटायला लागले ह्यांच्या जाण्याचं. काय करणार, नाविलाजी गोष्ट झाली. असा कुठला बाप असेल त्याला ह्या लेकराची कसलीच कळकळ नाही, कसलीच. त्याला झोपायला बरं वाटलं, लेकरं काढायला बरे वाटले, लग्न करताना बरं वाटलं, हुंडा घेताना बरं वाटलं, भांडे घेताना बरं वाटलं, माझ्यासोबत एन्जॉय करायला बरं वाटलं. आणि ह्यांना सांभाळायला आणि पालनपोषण करायला ह्यांचा ह्यांच्यासाठी एक कागद द्यायला त्याला नको वाटलं. पण देव तुला ना खरंच लई तुला इतकं बेकार मरण देईल की माझ्या डोळ्यासमोरच येईल किंवा ह्यांच्या डोळ्यासमोर येईल. लय बेकार मरणानं मरशील तू भाड्या, लय बेकार मरणानं मरशील खरंच. काय झालाय तुझा गच्चा बोच्चा एक झालाय ना. तुला काय ताण आहे? तुला लेकराचा ताण आहे का तुला बायकोचा ताण आहे? मस्त गांडीला मस्त खातोस, मस्त एन्जॉय करतोस, बाया करतोस, रांडा रांडे हुडकितोस. तुझं काय? तसं मला नाही. माझ्याकडं ह्यांना खायला प्यायला तर काही ह्यांच्या मनाजोगतं भेटत बी नाही तेवढं चांगलं चांगलं, जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं मी करते. तर मित्रांनो, बोलायसारखं खूप आहे. आता खूप व्हिडिओ मोठा होते आणि मला खूप थंडी पण वाजते. तर कसं आहे ना,
तीन मिनिटं बाकी राहिली.
माणसाचं आयुष्य एकदाच आहे, म्हणून मन भरून नाही तर मन भरून जगा. कारण दुनिया खूप वाईट आहे. ही दुनिया मी बघितलेली आहे, त्यामुळे लोकांचा विचार करू नका. आणि टायमाला कुणी साथ देत नाही. बघा की आता मीच एका हराम कुत्र्या हरामी कुत्र्यानं सकाळीच काय केलं माहिती आहे का? ओळख पडली होती त्याची इन्स्टावरच, म्हणजे नाही का फॉलोअर्स आहेत ती माझी. म्हणलं मी लय मोठा तुमचा फॅन आहे. मी म्हणलं हो का? म्हणलं तुमच्यासोबत सेल्फी काढायची. मी म्हणलं ठीक आहे काढा म्हणलं. म्हणला मॅडम तुम्हाला भूमला जायचं असलं तर मी सोडतो म्हणला. गाडीत बसलो आम्ही आणि आम्हाला अर्ध्या वाटत सोडून म्हणला मला अर्जंट काम आले, निघून परत आला. चप्पल हाणावं लागते अशा लोकांना. त्या अर्ध्या वाटात तीन घंटे मी थांबले, मला तर बस भेटली नाही, मला एवढा मोठा उशीर झाला. आम्ही कसं कसं भूमपर्यंत पोहोचलो तर आमची आम्हाला माहिती. भूम आमच्या गावापासून दोनशे अडीचशे किलोमीटर लांब आहे. ही लेकरू सोबत आणि एकटीनं तरी कसं जाणार मी? आईला तर जमत नाही, तिच्या मागं ते सून ते लेकरू कुठून ती कशी येणार आहे? घरचे कामं, दारी धरायचे, मका लावायची रानात पडलेली, वडिलांच्या माघार तीन चार जनावरं, कसं नेणार मी? पोरं दोन्ही बी गावावर नाहीत, एक कारखान्याला गेले, एक ड्रायव्हर आहे, एक एक कारखान्याला ट्रॅक्टर चालवाय गेले, एक ट्रक चालवाय गेले. कोण येणार आहे माझ्यासोबत? आता ही तिसरी चक्कर आहे. अजून ते काम तर फायनली झालं आहे, पण बाकीचे बी कामं राहिले होते माझे, ते पण ह्यांच्यासाठी, त्यामुळे मी गेले. आणि माझ्या प्रयत्नामुळेच आज माझे लेकरं चांगल्या शाळेत ॲडमिशन घेतले. पाच सहा दिवसानं जाणार मी. जरा हॉस्टेलचं बांधकाम आहे म्हणून थांबवलं. तर चला मित्रांनो, माझ्यावर काही जळू नका. काही लोकांनी मला अनफॉलो केलं, परत एकदा रिक्वेस्ट आहे की अनफॉलो करू नका, फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. काय तुमच्या एका सबस्क्राईबमुळं आणि लाईकमुळं का तुमची धनदौलत वाया जाणार नाही. तर चला, good night, bye bye, tata, काळजी घ्या.